ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा काही मुलं आहे तलवार गाडीला लावून खाली गाडीमध्ये घालून मिळून घेऊन लागेल आणि मग लगेच कुलकर्णी साहेबांना फोन केला त्यांच्याकडून डीसीटी साहेबांचा नंबर घेतला डी सी टी साहेबांची चर्चा केली आणि ती पोलिसांचा विशेष आणलेला रात्री दहा वाजता पोलिसांनी सुपरूपणे ताब्यात घेतलेला आहे आता मला हे प्रकरण आपल्याला सांगायचं कारण की दोन हजार होतो राज्यभर आणि महाराष्ट्रामध्ये छोट्या छोट्या समाजाला एकत्र त्यांचे विषय समजून घेणं अशा जवळपास चारशे साडेचारशे ठिकाणी बैठका घेतल्या होत्या आणि त्यातलाच भाग एक सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मी होतो बैठकांच्या निमित्तानं त्या दिवशी सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान माझ्या गाडीवरती दगड टाकला आणि दगड टाकला तुम्ही जेव्हा तुम्ही सगळेजण नंतर मी गेस्ट हाऊसला जेव्हा आलो तेव्हा ती सगळी परिस्थिती महाराष्ट्राच्या समोर दाखवली होती आणि मग विरोधकांनी आमच्यावर टीका केली बाबा आम्हीच काहीतरी पब्लिसिटी स्टंट केला असेल अमृत आणि अठरा दिवस तासानंतर पोलिसांनी त्या आरोपीचा शोध घेतला तो कोण आहे तर हा सुरवसे नावाचा ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटो आहे या पोरानं माझ्या गाडीवरती दगड टाकला जेव्हा आमचं सरकार नव्हतं पोलिसांना आम्ही जेव्हा विनंती करत होतो की बाबा ना तुम्ही तीनशे सातचा गुन्हा दाखल करा कारण दगड जो होता आणि तो डायरेक्ट मी ज्या सीट वरती बसतोय तिथं टाकला होता आता हे महाराष्ट्रामध्ये गाळा काढतायत की आमदारांच्या बाबतीमध्ये काय भूमिका घ्या अरे मी पण होतो ना विधान परिषदेचे सदस्य आणि माझ्या गाडीवरती भाला मोठा दगड टाकला तर याचं तीनशे सातचं कलम दाखल होणं आवश्यक होतं हे एका दोघांचं काम नाही जेव्हा माझ्यावरती दगड टाकला गाडीवरती तेव्हा पाठीमागून एक पोरगा दाखवत होता त्या पोराचं पण नाव यात निष्पन्न केलं नाही जो मुलगा चाळीस फोन दिवसभरामध्ये माझ्या दौऱ्यामध्ये जी मुलं आहेत त्यांना फोन केला होता त्यामध्ये पण त्याचा तपास लागलेला नाही तर माझी विनंती अशी आहे की बाबा ज्याला दगड टाकला बघा आशीर्वाद घ्यायला कोणाचा गेला हे कोरोनामधला फोटो आहे हे कधी घडलं आहे माझ्या गाडीवरती दगड टाक आता मास्क काय म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे दोन हजार एकवीसला कोरोनाची परिस्थिती होती आणि तेव्हा हा यांचा आशीर्वाद घ्यायला गेला यांनी कौतुक केलं गोपीचंद पळकरच्या गाडीवरती दगड टाकला तर त्यांचं कौतुक आहे हा यांचा मास्टर माइंड आहे या सगळ्या प्रकरणाचा तर हे मी बनत नाही मी एक दुसरं प्रकरण तुम्हाला दाखवणार आहे आणि म्हणून मी या गोष्टीवरती बघा माझ्या गाडीवरती दगड टाकला का खांद्यावर हात टाकून म्हणजे त्याला सांगतो ना मी तुम्हाला हे जे सगळे फोटो आहेत एकाच फॅमिलीतील लोकांशी कस काय फोटो आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये आता मी फोटो दुसरा दाखवतोय तुम्हाला हा फोटो आहे महादेव देवकाते ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅपो आहे हा टॅपो असणारा सुरवसे हा सोलापूर मधला धनगर समाजाचा पोरगा हा दुसरा महादेव देवकाते याच्या छातीवरती पण टॅपो आहे शरद पवारांचा आणि यानं माझी भेट घेतली हे प्रकरण झाल्याच्या नंतर की बाबानो रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती गोपीचंद पळकरच्या गाडीवरती दगडफेक करा किंवा त्याला टार्गेट करा म्हणून ते मी म्हणत नाही ज्याच्या आणि त्यांचे फोटो सगळे सगळ्या सगळ्यांच्या माधव देव का ते काय म्हणतोय की गोपीचंद पळकरच्या गाडीवरती दगड टाकण्यापूर्वी रोहित पवारांनी आमची बैठक घेतली होती आणि दगड टाकायला सांगितलं होतं सोलापूरच्या सिटी साहेबांना माझी विनंती आहे की दोन हजार एकवीस ला जे प्रकरण घडलं त्यामध्ये महादेव देवकानेच स्टेटमेंट घ्या ना ते म्हणतात की मला यांनी आमची बैठक अगोदर घेतली होती आता तिथं या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाल्याच्या नंतर हे दिवसेंदिवस प्रकरण वाढत गेलंय आता बघा यवतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना झाली याच्यावरती हे कुटुंब काय बोलायला तयार नाही त्याच्यावरती ते प्रशब्द बोलत नाहीत मी स्वतः त्या यवतमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना केलेल्या घटनेचा निषेध करून सर्व हिंदुत्वादी कार्यकर्ते जे एकत्रित झाले होते ज्यांची संख्या वीस पंचवीस हजाराच्या वर होती आणि त्यामुळे हे सगळी लोक भितरलेली आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता एकजूट होतोय एकत्रित होतोय तर जी लोक पुढं काम करतायत त्यांना डिस्टर्ब करा त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना मारझोड करा त्यांना मारून टाकायचा प्लान करा आता मी शर्नूला भेटलो तुम्ही सगळे होता शर्नू काय म्हणतोय की गाडीमध्ये मला यांनी मधल्या सीटच्या मध्ये टाकलं उडवलं गेल्या गेल्या पहिला मांडीवरती वार केला मांडीवरती त्याच्याचं कम आहे त्यांना तर डॉक्टर साहेबांनी टाके वगैरे टाकलेले आहेत त्यांना तर डॉक्टर साहेबांना पण भेटेल आणि त्याला पूर्ण मारून टाकायचा प्लॅन केलाय त्यांच्याकडे जे काही साहित्य सापडलंय ते म्हणजे अमानुष पडे त्याची हत्या करायची त्याचे व्हिडिओ करायचे अशा पद्धतीची माहिती मला आता मिळतीय याच्याबद्दल अधिकृत पोलीस याबद्दल बोलतील परंतु मान्य सी पी साहेबांना माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्याचं मूळ शोधा शर्मू म्हणतो की गाडीतून एक व्हिडिओ कॉल लावला होता तो कुणाला लावला पुढून कोण बोलत होतं कुठल्या फोनवरून व्हिडिओ कॉल झाला व्हिडिओ कॉलवरती याला माफी मागायला सांगितले असं त्याचं म्हणणं आहे तर याचा सगळा सखोल अभ्यास करा ही मुलं इतकं मोठं धाडस करतील असं मला वाटत नाही कोणीतरी याला पाठीमाग असल्याशिवाय बॅकबोर्न असल्याशिवाय हे प्रकरण इतक्या टोकाला जाऊ शकत नाही माननीय सी पी साहेब डीसीपी साहेब आणि ग्रामीणचे एसपी यांचं मी विशेष अभिनंदन करेन शरणू आंडे वाचलाय हा फक्त पोलिसांच्यामुळं त्यांच्या सतर्कतेमुळे तास दोन तास तीन तास जर उशीर झाला असता तर काहीतरी नक्की घातपात झाला असता आणि त्यामुळं माझी त्यांच्याकडे ही मागणी आहे दोन हजार एकवीसला जे प्रकरण माझ्या गाडीवरती दगडफेक झालं त्याची फेर चौकशी केली पाहिजे त्या प्रकरणामध्ये नेमकं कोण कोण होतं त्यांना सगळ्यांना अरेस्ट केलं पाहिजे त्यांचा मूळ कोण आहे महादेव देवकाद्याचं स्टेटमेंट घेऊन त्यांची जर बैठक झाली असेल तर रोहित पवारांना त्या प्रकरणामध्ये आरोपी केला पाहिजे आणि नंतर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तीनशे सातचं कलम लावलं पाहिजे एक मोठा दगड तुम्ही डायरेक्ट गाडीवरती टाकता तिथे चांगचं कलम लागलं पाहिजे तेव्हा त्या सरकारांचं नसल्यामुळं लागलेलं ला नाही ही माझी पहिली मागणी आहे दुसरी मागणी कालचं जे प्रकरण झालेलं आहे या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाऊन आता सांगितलं की तीन मुलं तिथं उतरली ती मुलं कोण होती त्याला कुणी पाठवलं यांची तर बोल नाही पुण्यातली लोक मुलं यांच्या कशी काय तर येऊ शकतात पुण्यात गाडी भाड्याला कशी काय मिळू शकते हे सगळं पूर्णपणे प्लॅनिंग करून केलेलं हे सगळं प्रकरण आहे आणि त्यामुळं त्याचं पूर्ण व्यवस्थितपणे शोध घेऊन ती मुलं म्हणतात याला मारायचं नाही असं छोडूचं म्हणणं आहे त्यांच्यामध्ये वाद तयार झाला की हे मनाची मारून टाकायचंय दुसरे म्हणले की मारून टाकायचं नाही आणि त्यामुळं याचा पूर्ण प्रकरणाचा शोध घेऊन या आरोपींच्या वरती खाली कारवाई करता येते का याचा विचार पोलिसांनी करावा रोहित पवारांच्या बाबत मी नाही बोलत परंतु महादेव देव ते बोलतोय की ज्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅको आहे शर्मू आता काय बोलला की बाबा तो कुणाला तरी व्हिडिओ कॉल केलाय ना तर नावच घेतलं जर या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नाव घेतलं असेल आणि रोहित पवारला वाटत असतो की कार्यकर्त्यांना मारावं मी त्यांना आव्हान हे करतो कालच्या कार्यकर्त्यांना कशाला भांडणं लावताय आमच्याच कार्यकर्त्यांना पुढं करून तुम्ही भांडण लावू नका तुमच्या किंमत आहे तुम्ही समोर या ना तुम्हाला मला जर मारायचं असेल तर मला सांगा बारामतीत कधी येऊ त्यांनी तारीख सांगावी त्यांनी वेळ सांगावी त्यांनी ठिकाण सांगावं मी तिथे येतो ना तुम्ही खालच्या कार्यकर्त्यामध्ये वातावरण दूषित करणं खालच्या कार्यकर्त्यामध्ये मारामारी करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणं हे जुने उद्योग नव्यानं त्यांनी पुढच्या पिढीमध्ये करू नयेत असं माझं त्यांना सांगणं आहे आणि तुमच्यामध्ये ती हिंमत नाही समोर येऊन लढायची हे अख्या महाराष्ट्राला माहीत आहे कुठला तर पुढं पुड़ा करणं प्रशासनाला पुढं करणं वेगवेगळ्या खोट्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीर आहात परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगाल मी तिकडे येतो तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल मला ना राम करायची असेल मी तुमच्या गावामध्ये नाही कार्य संरक्षणाचे नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारी लोक आहोत पोलिसांच्यावरती आमचा विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावरती ही ही घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विषयाच्या खोलापर्यंत बोलीत जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना पूर्णपणे उघडं करतील आता आमच्या कार्यकर्त्यांना ह्याच आमच्या सूचना आहे की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही बिथरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करतायत आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या माध्यमात तुम्ही पूर्णपणाने संरक्षण द्या कार्यकर्त्यांची संख्या हजारो ज्या पट्टीत आहे तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळी काळजीपूर्वक काम अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं कुठला कायदा तुम्ही मानत होता त्यांनी ओळख करून दिली हा गोपीचंद त्या गाडीवरती दगड टाकणार रोहित पवारचा वाघ आहे मध्ये तुम्ही हे उद्योग राज्यभर गेले चाळीस पन्नास वर्षे हे नव्यानं लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती महाराष्ट्र कुठं चालला अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देत आहे महाराष्ट्राच्या समोर सल्ले देत आहे आणि त्यामुळं रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्या आहे असं मला अजिबात वाटत नाही पोलिस त्यासाठी सक्षम आहे साहेब रोहित पवार असं म्हणतायत साहेब साहेब रोहित पवार असं म्हणतायत की तीन महिने तुम्ही ऐकलं ते शर्मूचं म्हटलं असं आहे की गाडीतील लोक म्हणली रोहित पवारांना कॉल करा रोहित दादाला पवार मी म्हणतोय ते दादा म्हणतोय त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळं ते त्यांना दादा म्हणतात तर रोहित पवारांना फोन करा आणि पंधरा मिनिटानंतर एका मोबाईल वरून कॉल आला आणि त्यामध्ये शर्मूज असं म्हणलं आहे की मला माफी मागायला सांगितलं आणि ही माफी मागितली नाही तर तुला मस्ती आहे याला संपवून टाका अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलंय असं त्याचं म्हणणं आहे तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा जर कुणाचा कॉल आलाय कोण व्हिडिओ कॉलवरती बोललं हे लोकांच्या समोर येऊ द्या ना आणि बाहेर